आज दर्यापूर इथं भारतीय जनता पार्टी शहर व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीनं ढोकणे हॉल या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. या पत्रकार परिषदेला भाजपा व अजित पवार गटातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या दरम्यान दोन्ही पक्षाच्या वतीनं स्थानिक नगरपालिका निवडणुकीसंदर्भात युतीची घोषणा करण्यात आली. मात्र भारतीय जनता पार्टीनं ही युती केल्यानंतर आता युवा मोर्चाचे शहराध्यक्ष चांगलेच आक्रमक झाले. जो कार्यकर्ता पक्षासाठी रात्रंदिवस काम करतो, मात्र त्या कार्यकर्त्याला फक्त सतरंजा खुर्च्याच उचलायच्या का, असा गंभीर आरोप भाजपा युवा मोर्चाचे शहराध्यक्ष सागर विलेकर यांनी केला. या दरम्यान पत्रकार परिषद संपल्यानंतर युवा मोर्चाचे शहराध्यक्ष सागर विलेकर व भाजपाचे पदाधिकारी यांच्यात चांगलाच तितंबा झाल्याचं पाहायला मिळालं. भाजपाने दर्यापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी नवीन चेहरा द्यावा अशी मागणी सुद्धा युवा मोर्चाचे शहराध्यक्ष यांनी केली.
नंतर बोल.
2 दिवस म्हटलं.
सध्या नको बोलू.
मग
अंतर्गत कला आपला सध्या इथं पत्रकार मंडळी आपण कशासाठी आलो आहे?
2 दिवस झाले काय?
नंतर बोलू, नंतर बोलू.
2 दिवस झाले काय?
चुपचाप बस, शांत बस.
2 दिवस झाले म्हणजे 2 दिवस. अरे बोलू नको इथं काय ह्या काय? युती राष्ट्रवादी भारतीय जनता पार्टी यांची युती आता सध्या 5-10 मिनिटात झालेली आहे. तरीही मला कोणीही न सांगता, कोण मला विश्वासात न घेता यानं युती जाहीर केलेली आहे. आणि माझ्या कानावर अशी विषय आला की प्रभाग क्रमांक 8 ह्या युतीमध्ये गेलेला आहे. आम्ही आतापर्यंत भारतीय जनता पार्टीचा प्रचार केला, तो आता घड्याळचा प्रचार कसा करायचा, आम्ही तोंडावर पडणार आहोत. आजच निश्चित सांगतो की हे भाजप 8मध्ये येणार नाही.
नगराध्यक्ष पदावरून तुमची नाराजी आहे?
नगराध्यक्ष पदाचा आपल्याला नवीन चेहरा पाहावा लागेल, जुना चेहरा चालणार नाही.
नाही का?
पक्षाच्या बारात मला काहीच बोलायचं नाही आहे. पक्ष आपला भारतीय जनता पार्टी ह्या चांगला आहे, पण हे दर्यापुरातले जे नेते स्वतःला नेते समजतात, लीडर समजतात, हे काहीच कामाचे नाही. हे तुम्हाला फक्त आश्वासन देतात, काम काहीच करत नाही. फक्त कार्यकर्त्याला म्हणतात तू सतरंजा उचल किंवा तू हे कर, हे काम कर, ते काम कर, दुसरं काहीच करू शकत नाही.